बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधानाचा आणि खऱ्या अर्थाने
मित्र जगदीश गायकवाड यांना जो आज पत्रकार संघाच्या वतीनं जो पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी नगरपालिकेच्या वतीनं आणि आमच्या नगरसेवकांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक ग्रंथालयाच्या वतीनं अभिनंदन करतो. जगदीशनं भरपूर हे सामाजिक कार्यामध्ये जे हिरिरीने भाग घेऊन काम केलेलं आहे. एक 4-5 वर्ष त्यांनी भरपूर एक दारूबंदीबद्दल, समाजाबद्दल, इतरांच्या अडीअडचणीबद्दल भरपूर काम केलेलं आहे. त्याचं हे एक फळ आहे आणि त्याची एक पोच आहे. ही एक मला असं वाटतं की पोच त्यांना पत्रकार संघाने दिलेली आहे एवढंच.
रोजी आमचे मित्र जगदीश गायकवाड, राहणार रहिमतपूर, यांचा जो पुरस्कार सोहळा मध्ये त्यांचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्यांनी समाजात व्यसनमुक्त लोक कशी होतील आणि लोक संसाराला कसे लागतील, त्यांचे घर प्रपंच कसे चांगले चालेल, या दृष्टीने त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. या निमित्ताने माझ्यातर्फे व माझ्या युवा पत्रकार संघ यांच्यातर्फे मी त्यांचा सत्कारला त्यांचं नाव दिलेलं होतं, त्याचं नाव त्यांचं सिलेक्ट झालं, त्यांना त्याचा पुरस्कार त्यांना मिळाला, त्याची त्यांना पोचपावती मिळाली. त्यांनी असंच पुढच्या आयुष्यात बी चांगलं काम करावं अशी माझी शुभेच्छा.